नमस्कार मित्रांनो, MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. बघा, शिक्षण सेवक कालावधी पद्धत अन्यायकारक, दैनिक लोकमतची ही न्यूज आहे. बघा काय आहे डिटेलमध्ये या ठिकाणी मागणी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये 25 वर्षापासून शिक्षकांचे खच्चीकरण करणारी शिक्षणसेवक कालावधी पद्धत अत्यंत अन्यायकारक आहे. या पदाचा कालावधी 3 वर्षावरून 1 वर्ष कमी करावा अशी मागणी पवित्र पोर्टल शिक्षक कृती समितीचे समन्वयक संतोष मगर, दीपक तांबारे, सचिन वायाळ, संतोष गायकवाड आणि शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य जिल्हा प्रमुख अमोल ढगे यांनी केली आहे. सातारा येथील शिक्षक कृती समितीच्या समन्वयकांनी शनिवारी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी संतोष मगर म्हणाले की, शिक्षण सेवक पद जर रद्द करता येत नसेल तर त्याचा कालावधी 1 वर्षाचा करावा. 2024मध्ये झालेल्या शिक्षण सेवक भरती शिक्षकांचे वय सरासरी 35 आहे. त्यांना निवृत्तीपर्यंत कमाल सेवा कालावधी 23 वर्षाचा मिळतो. 3 वर्ष शिक्षण सेवकाचा कालावधी आणि त्या कालावधीतील अल्पवेतन अन्यायकारक आहे. शिक्षण सेवक कालावधीत शिक्षकांचे 3 वेतनवाढीचे नुकसान होते. नकारात्मक परिणाम शिक्षकाच्या संपूर्ण सेवा कालावधीवर होतो. ज्यांच्यावर प्रापंचिक जबाबदारी आहे त्यांना 16,000 इतके तुटपुंजे वेतन घ्यावे लागते. अभियोग्यता परीक्षेद्वारे स्वतःचे प्रामाणिकत्व सिद्ध केलेल्या शिक्षकांना अल्पवेतनावर काम करावे लागते. ही गोष्ट अन्यायकारक असल्याचे मगर म्हणाले. राष्ट्रीय धोरणाच्या मसुद्यात शिक्षणसेवक पदाचा उल्लेख नाही. शिक्षणसेवक कालावधी राज्यातून रद्द करू शकत नसाल तर तो कालावधी किमान 1 वर्षाचा करावा अशी मागणी समन्वय समितीने केली आहे. बघा, जी न्यूज आहे शिक्षणसेवक कालावधी रद्द करा, त्यामध्ये म्हटलेलं आहे पूर्ण पगार द्यावा. राजस्थान उच्च न्यायालयाने प्रोबेशन कालावधीतही पूर्ण पगार द्यावा असे म्हटले आहे. पुणे महानगरपालिका, मुंबई, ठाणे, औरंगाबाद, नागपूर आदी शहरात पवित्र पोर्टलमार्फत नियुक्त झालेल्या शिक्षकावर अत्यल्प वेतनावर सेवा बजावावी लागते. तर बघा, जी की पवित्र पोर्टल शिक्षक कृती समिती आहे या संघटनेने शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा किंवा कमी करावा अशी मागणी केलेली आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.